नमस्कार श्रोते, काल तुम्हाला वर्णन करून सांगितल्याप्रमाणे आम्ही दहा नोव्हेंबरला संध्याकाळी सात एकोणीसची गाडी होती अवंतिका एक्सप्रेस, त्याने जाण्याकरता मुंबई सेंट्रल स्थानकावर जायला पार्ल्यातून दोन ओला टॅक्सीज करून निघालो. सामान बघता बघता लक्षात आलं की सगळ्यांच्या बऱ्यापैकी बॅगा झालेल्या आहेत, म्हणजे अगदी एकाच छोट्या बॅगेने भागलं नाही. ठरवलं खूप होतं की जास्त काही न्यायचं नाही, अगदी चार कपडे न्यायचे, तेच ते वापरायचे, वजन बाळगायचं नाही वगैरे वगैरे वगैरे. पण तसं काही प्रत्यक्षात झालं नाही, कारण माझ्या बाबतीत असं झालं की मी ही ट्रिप ठरवले कळल्यावर माझा मुलगा तेव्हा अमेरिकेत होता आणि त्याला आई ट्रिपला चालली आहे आणि तिच्या पायाचा प्रॉब्लेम आहे, तर तू आता तिथे काकांना काही व्यवस्था करायला लावू नको असं म्हणून त्यांनी अमेझॉनवरनं लगेच एक अत्यंत हलका वजनाला आणि पोर्टेबल कमोड आणि एक मोठा थर्मास गरम पाण्याचा, कारण थंडी असेल आणि आम्हाला सोसलं नाही तर भरपूर गरम पाणी बरोबर सकाळी घेत जा दिवसभराकरता, असं आपलं त्याच्या मनात, म्हणून दोन गोष्टी त्यांनी पाठवून दिल्या. चोवीस तासात त्या आलेल्या. त्यामुळे त्या गोष्टी, एक बॅग जी आम्हाला रोज प्रवासाला निघताना स्वतः जवळ ठेवायला लागेल आणि एक जी सामानात पाठी असेल ज्यात सर्व सामान असेल, पूजेची तयारी असेल, असा सगळा विचार करून ते दोन, ती तिसरी हातातली पर्स, असं करता करता झाले तीन चार डाग प्रत्येकीचे छोटे मोठे करत एवढं सामान तर झालं होतं. असो, आम्ही निघालो. आता आमच्याबरोबर जे ठाण्यातलं जोडपं येणार होतं श्रीवसौ भेलसेकर, ते बॉम्बे सेंट्रलला आम्हाला तिथेच भेटले. त्यांचा डबाही वेगळा होता, पण त्यांची तिकीटं नंतर काढली होती, आमच्या सहा जणींच्या आधी काढली होती काकांनी, आणि मग वाढत गेलेल्यांची त्यांनी वेगळी केली होती बुकिंग. तर त्यामुळे ते दोघं वेगळ्या डब्यात होते. पण त्यांनी मला फोनवर सांगितलं होतं की माझ्याकडे स्वयंपाकाला बाई आहेत, तर मी मेथीचे पराठे करून आणेन, पण रात्रीचं जेवण घेणं गरजेचं होतं. आणि आमची स्मिता म्हणाली होती ती दहीभात आणणार. तेव्हा स्टेशनवरच आमचे डबे एक्सचेंज झाले, कारण त्यांच्या डब्यात द्यायला एक वेगळ्या डब्यात दहीभात आणि त्यांच्याकडचे पराठे आम्ही घेतले. आणि अशा पद्धतीने मस्त अशा सहभोजनाने आमच्या यात्रेची सुरुवात झाली. झाले, आम्ही स्थानापन्नही झालोच. प्रचंड सामान सगळ्यांना जाणवत होतं की आता हे उतरवणार कसं, कारण गाडी तर उज्जैनला फक्त पाच मिनटे थांबते. आम्ही उज्जैनला प्रथम जाणार होतो, कारण असं आहे की इंदोरहून जास्त जवळ आहे ओंकारेश्वर, पण आधी जर तुम्ही इंदोरला गेलात तर उज्जैनला जाऊ शकत नाही या परिक्रमेत, कारण नदी ओलांडली जाते. त्यामुळे आधी उज्जैनला जायचं आणि मग तिथून इंदोरकडे यायचं आणि मग मात्र इंदोर टू इंदोर असं असं काकांनी आम्हाला माहिती दिली होती. तेव्हा आता उज्जैनला जायचं, तिथे गाडी थोडी थांबते. आम्ही होतो चिंतेत, काय करावं, पण अक्षरशः इथूनच आम्हाला मैयाने चमत्कार दाखवायला सुरुवात केली. कारण अगदी आमच्या शेजारी स्मिताबाळच्या मैत्रिणीचा एक मुलगा आणि त्याचे तीन मित्र इंदोरला कुठे लग्नाला चालले होते. तर चला आता ते आमच्या नंतर पुढे जाणार, तर ते आम्हाला मदत करतील सामान उतरवून द्यायला, हा विचार मनात घेऊन, म्हणजे त्यांना आम्ही विचारलंही नाही, पण खात्री, एवढ्या खात्रीत आम्ही सगळे मस्त झोपलो शांत. आणि घडलं असं की उज्जैनला गाडी बऱ्यापैकी उशिरा आली, जवळजवळ सात वीसला. म्हणजे त्यांनी आम्हाला, हां आमच्या डोक्यात होतं की त्यांना उठवायला सांगू अलार्म आणि थोडं हाक मारून मदत घेऊ, पण अशी काही वेळच आली नाही, गाडी बऱ्यापैकी उशिरा पोचली. आता ही आपली माणसं पार्ल्यातली आम्ही ट्रिप बुक केली होती आणि काकांनी आम्हाला अगदी सांगितलं होतं की माझा ऑर्गनायझर स्टेशनवर उभा असेल, तुम्ही सगळ्या, आम्ही म्हटलं वयस्कर आहोत, आम्हाला सगळ्या सहा जणींना दारातून उतरतानाही पटपट आमचे सामानं घेऊन नाही येणार काका, तुमचा कोणी माणूस असेल ना, कुली शिरतो का तेवढ्या डब्यात, अशा शंकाने ग्रासलेलो होतो. आणि आपल्या माणसांनी बरोबर खो दिला. दारात गेलो तर कोणीच नव्हतं. मग आम्हीच दोन वेगवेगळ्या दरवाज्यातनं बाहेर पडून सगळे सामानं उतरवून उतरलो. आम्ही उतरलो आणि थोड्या वेळाने आम्हाला काका तिथे दिसले. असो, त्यामुळे काकांची भेट झाली आणि अक्षरशः पुढच्या पाच दहा मिनटात मग त्यांच्या माणसांनी आमचं सामान पटापट उचलून टेम्पो ट्रॅव्हलरवर टाकलं आणि आम्ही स्थानापन्न झालो टेम्पो ट्रॅव्हलरमध्ये. अशा प्रकारे दहा तारखेला संध्याकाळी निघालेले आम्ही अकरा तारखेला सकाळी सात वीसला उज्जैन स्टेशनवर उतरलो. ह्या उज्जैन स्टेशनवर म्हणजे आमचा पहिला मुक्काम, पुढे तिथे आम्ही राहणारही होतो एक रात्र. आणि आमच्या मनात खूप भस्मारती होती साधली तर, हे सगळे विषय डोक्यात आणि एक उत्सुकता या परिक्रमेची घेऊन आम्ही काकांबरोबर आमच्याकरता त्यांनी एका हॉटेलमध्ये सोय केली होती, कारण अजून परिक्रमा सुरू व्हायची होती ना, तर हॉटेलवर मुक्काम होता. हॉटेल समय, पत्ता होता इंदिरा गांधी चौक आणि तिथे मस्त इंदिरा गांधींचा पुतळा होता मोठा, समोर एक S B I A T M होतं. लगेच एक आपलेपणा वाटला मला. आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही टेम्पो ट्रॅव्हलरनी पोचलो.
अकरा तारखेला तिथे पोचल्यावर सकाळी म्हणजे शेवटच्या मजल्यावर कुठेतरी आमच्या खोल्या होत्या अशा आणि छोटी गच्ची होती त्या फ्लोअरला. त्यामुळे आता आमचं सामान खोल्यात आणि काकांचं किचन गच्चीत लागलं. बादलीने आम्हाला सगळ्यांना गरम पाणी आणून दिलं गेलं. सगळ्यांनी गरम पाण्याने आंघोळी केल्या. चहा नाश्ता, इथे नाश्ता बटाटे वडे होते, पण आंघोळीनंतर आणि पुढे जाऊन महाकाळचं दर्शन घ्यायचं आहे, त्यामुळे कुठेतरी संस्कार आड आले आणि मग नुसतीच कॉफी घेतली मी आणि मला वाटतं स्मिता बाळणी. आणि काकांचं सारखं चाललं होतं खरं तर की अरे संकल्पानंतर तुम्हाला कांदा लसूण सगळं वर्ज्य आहे बरं का, तेव्हा आज खाऊन घ्या. तेवढ्याकरताच तर त्यांनी कूक बरोबर घेतलेला. ते म्हणाले बाहेरचं काही खायचं नाही, कांदा लसूण खायची नाही, अशा सगळ्या परिक्रमेतले काही नियम होते आपल्याला. तर पण आम्हाला काही तशी इच्छा गेली नाही, कारण त्यांना कल्पना काय की आमच्या दृष्टीने ही बसने निघालो ना तरी एक कठीणच यात्रा होती आणि त्याचा मनात एक कुठेतरी धाकही होता आणि एक ओढही होती त्या महाकाळच्या दर्शनाची. ते कांदा लसूण खाऊन जावं असं काही आम्हाला वाटलं नाही, आम्हाला त्यात गम्य पण नव्हतं फारसं. असो, अशा प्रकारे आता नाश्ता करून अकरा तारखेला सकाळी आम्ही प्रत्यक्षात काही दर्शनांकरता म्हणून बाहेर पडलो. तिथे पडल्यावर पुढे अख्ख्या दिवसात काय काय घडलं ते आपण बघणार आहोत उद्याच्या भागात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.